आपल्या शाखा प्रमुख लावा सगळे त्या बाजूला घ्या.
शिवसेना हा पक्षच मुळी कार्यकर्त्यांचा आणि जमिनीवर उतरून काम करणाऱ्या शिवसैनिकांचा पक्ष आहे. पण एरवी स्थानीय लोकाधिकार समिती असो, भारतीय कामगार सेना असो, विद्यार्थी सेना असो, या सगळ्यांच्या माध्यमातून अगदी जनमत घुसळून काढणाऱ्या शिवसेनेला सुद्धा आता या मतदार याद्यांच्या घोळासाठी रस्त्यावर उतरून सत्याचा मोर्चा काढावा लागतोय. आपल्या बरोबर आहे शिवसेनेचे नेते anil parab, शिवसेनेचे नेते sunil raut. परब साहेब, मला सांगा की शिवसेनेला एरवी जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्याची कधीच कमतरता जाणवत नाही, पण आता या मतदार यादीतल्या घोळामुळे शिवसेनेला सुद्धा चिंतेचं वातावरण दिसतंय.
अरे हे सगळ्यांना घे ना बरोबर तिकडे. घे आणि फक्त पाठीमागे ढकलून
शिवसेनेला चिंतेचं वातावरण नाही, परंतु ज्या खोट्या मतदार यादीमुळे हे सरकार सत्तेत बसलंय, लोकांना आपलं मत चोरीला जाते याची तर जाणीव झाली पाहिजे आणि ते जाणीव करून देण्यासाठीचा हा मोर्चा आहे की मतं चोरली जात आहेत, मतं फसवली जात आहेत, मतं खाडाखोड होत जात आहेत, मतं गाळली जात आहेत, बोगस मतदार वाढवले जात आहेत, खोट्या मार्गाने राज्यसत्ता हस्तगत करण्याचा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडण्याचं काम आहे.
की जी कार्यकर्त्यांची तुमची फळी आहे ती या मतदार याद्यांचा घोळ रोखण्यामध्ये कमी पडली आहे किंवा तिने अजून जागरूक व्हावं, नेमकी तुमची धारणा काय आहे?
पण लोकसभेला ज्या प्रकारे आम्ही जिंकलो त्याच्यानंतर विधानसभेला एवढी हार होणं शक्य नव्हतं, परंतु लोकसभेला जिंकल्यानंतर ज्या प्रकारे यांनी ईव्हीएम असेल आणि मतांची ज्या प्रकारे चोरी केली आणि जिंकण्यासाठी आता ते काही करू शकतात. एक एक घरामध्ये 40-40 50 मतदारांची नावं नोंदवून बोगस मतदान करण्यामध्ये त्यांच्यासारखा आता ह्या देशामध्ये कोणी हात पकडू शकत नाही. आणि म्हणून ही सत्याचा मोर्चा आहे, जेणेकरून की जी आमची बोगस मतदान त्यांनी केलेलं आहे किंवा केलं त्यांना त्याच्या ठिकाणी ती मतदान कट करून सत्य जे मतदार आहे त्यांच्यासाठीच हा मोर्चा आहे.
नाही, पण मला सांगा की तुमच्या सगळ्या शिवसैनिकांना आपल्या गल्लीतून कोणी राहायला दुसरीकडे गेला किंवा दुसरीकडून आला याची अत्यंत उत्तम जाणकारी असते, माहिती असते. पण आता ज्या पद्धतीत नावं घुसवली जात आहेत किंवा आयुक्तांच्या घरावर किंवा बंगल्यावरही हे केलं जात आहे, हा भोंगळ कारभार निवडणूक आयोगाचा आहे की राजकीय पक्षाने निवडणूक आयोग आपल्या हातात घेतलाय?
निवडणूक आयोग आता पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या अंडर आहे. ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी सांगते त्या पद्धतीने निवडणूक आयोग काम करतं आणि त्यामुळे जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टी मतांची चोरी करतं आणि त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे.
हे आहेत शिवसेनेचे नेते anil parab आणि sunil raut की जे आता एरवी कार्यकर्त्यांचे नेते म्हणून ओळखले जातात, पण ते आज या सत्याच्या मोर्चासाठी रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसत आहेत. Rajesh Kochrekar, time Maharashtra, Mumbai.